श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज 26 मे 2025 सोमवती अमावस्या आहे आणि हा दिवस तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आणण्यासाठी खास आहे. आज मी तुम्हाला एक गुप्त उपाय सांगतोय जो फार कमी लोकांना माहिती आहे. हा उपाय इतका सोपा आहे की तुम्ही आजच करू शकता आणि यामुळे तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा चमत्कारी उपाय नक्की करण्याचा प्रयत्न करा. सोमवती अमावस्या म्हणजे जेव्हा अमावस्या सोमवार येते तो दिवस. हा दुर्मिळ योग पितरांच्या पूजेसाठी आणि शिवपार्वतीच्या आशीर्वादासाठी शक्तिशाली आहे. या दिवशी केलेले उपाय पितृदोष, कौटुंबिक अडीअडचणी, अपयश, दुःख, समस्या आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतात. एका प्राचीन कथेनुसार एका साधकाला स्वप्नामध्ये पितरांनी सांगितलं होतं की संध्याकाळी तीळ आणि तुपाचा दिवा लावला तर तुम्हाला शांती मिळेल आणि तुझं आयुष्य सुखी होईल, आनंदी होईल, तुला समृद्धी मिळेल, ऐश्वर मिळेल. त्या साधकाने हा उपाय केला आणि त्याचं जीवन बदललं. आज मी तुम्हाला हाच गुप्त उपाय सांगणार आहे. हा उपाय आज संध्याकाळी किंवा अमावस्या असेल रेग्युलरची किंवा शनिवार असेल तर त्या दिवशीही तुम्ही सूर्यास्तानंतर करायचं आहे. काय करायचं आहे ते स्टेप बाय स्टेप समजावून घ्या. एक तांब्याचं किंवा मातीचं छोटंसं भांडं घ्या. त्यामध्ये एक चमचा काळे तीळ आणि एक चमचा शुद्ध तूप मिक्स करा. त्यामध्ये कापसाची वात ठेवा. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेपासून ते रात्रीपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. दिवे लावणीनंतर स्वच्छ कपडे घालून घरातल्या मंदिरात किंवा शांत जागी जा. जे मातीचं किंवा तांब्याचं पात्र आहे त्या पात्रामध्ये तीळ आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करा. दिवा लावताना पितरांना प्रार्थना करा, माझ्या पितरांना शांती मिळो, माझ्या कुटुंबाला सुख आणि समृद्धी मिळो. यानंतर एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, म्हणायचा आहे, जपायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र जप झाल्यावर थोडे काळे तीळ आणि मध मिक्स करून गरजूंना दान करा किंवा घराबाहेर ठेवून द्या.
हा दिवा किमान 15 ते 20 मिनटं जळू द्या. शांत मनाने आणि सकारात्मक विचारांनी हा उपाय करा. हा उपाय का खास आहे? काळे तीळ पितरांना शांती देतात, तूप सकारात्मक ऊर्जा वाढवतं आणि संध्याकाळची वेळ ही नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी उत्तम आहे. हा उपाय फक्त 20 मिनिटांचा आहे, पण त्याचा प्रभाव तुमच्या आयुष्यावर खूप मोठा होऊ शकतो. मित्रांनो, माझ्या ओळखीचे एक गृहस्थ होते. त्यांच्या जीवनामध्ये अशाच खूप मोठ्या अडीअडचणी, समस्या होत्या आणि त्यासाठी मी त्यांना हा उपाय सांगितला. तर गेल्या सोमवती अमावस्याला त्यांनी हा तीळ आणि दिवा याचा उपाय केला आणि काही महिन्यात त्यांच्या घरामध्ये सुख आलं, शांती आली, समाधान आले आणि त्यांचं जीवन सुखी झालं. तीळ आणि तूप जेव्हा जळतात तेव्हा त्याचा सुगंध तुमचं मन शांत करतो आणि हा उपाय तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतो. आज संध्याकाळी दिवे लागल्यानंतर हा जो तीळ आणि दिवा उपाय आहे तो नक्की करा आणि तुमच्या आयुष्यात येणारे बदल अनुभवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. कमेंट्समध्ये सांगा तुम्ही हा उपाय कधी आणि कसा करणार आहात. अशा गुप्त आणि प्रभावी उपचारांसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या सोमवती अमावस्यासाठी आणि इतर अमावस्यासाठी मी आणखी एक खास उपाय घेऊन येणार आहे. मिस करू नका. धन्यवाद.